ए पुनेकर जी शर्मा एक भी नहीं है क्या चलिए क्या भाई

एका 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 तो तो नमस्कार येणाऱ्या पावसाल्यामध्ये पूरसंभाव्य परिस्थितीच्या अनुषंगाने आज महानगरपालिकाच्या वतीने आज आपण पूरची पाहणी पूर परिस्थितीची संभाव्य पूर परिस्थितीच्या संभाव, अनुषंगाने कृष्णा नदी काटेच्या पण पाहणी करण्यात आलेली आहे त्या पाहणीच्या दरम्यान विविध प्रकारच्या रेस्क्यू साहित्य आणि रेस्क्यू ड्रिल पण आपण इथे करण्यात आलेली आहे तर मी याद्वारे आपत्ती व्यवस्थापन जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयामधनं आणि डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीतून एवढंच सांगू इच्छितो की सर्व सुसज्ज आहे आणि सर्व प्रकारचे बचाव साहित्य ट्रेनिंगचं साहित्य पण सगळ्याकडे झालेली आहे so, सो नरफोर एखादा पूर परिस्थिती आली तर पर इफेक्टिव्हली आपण त्यांना सामना करणार आहे आणि त्याच्यामध्ये हे करत असताना आपल्या शासकीय यंत्रणाला मोठा सहभाग म्हणजे इतर शासकीय यंत्रणा व्यतिरिक्त इतर यंत्रणा असतात जसं एन जी ओस असतील आणि स्थानिकची सेवाभावी संस्था असतील आणि त्या त्याचबरोबर आपल्याकडे लोकप्रतिनिधी पण असतात तर माझ्या सर्वांच्याकडनं असंच विनंती आहे सर्वांनी एकजुटीनं आपण काम करूया आणि सर्व टीमवर्क करून जर पूर परिस्थिती आली तर इफेक्टिव्हली सांगलेला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही त्यासाठी आम्ही सर्व यंत्रणा केलेली आहे कर थँक्यू करोनांची आवश्यकता काही नव्याने सध्या तरी आपण पुरेशी व्यवस्था आपल्याकडे बोटी लाईफ जॅकेट्स आणि बाकी इतर बचाव साहित्य आहे सध्या तरी वाटत नाही परंतु जसा आवश्यकता पडतील तसा आपण सर्व उपाययोजना करणार आहे आणि त्याचबरोबर एन डी आर एफच्या दोन पथकं काही दिवसानंतर आहे जर जून लास्ट अँड लास्ट वीक किंवा जुलै फर्स्ट वीकमध्ये दोन एन डी आर एफ पथकं येतात आणि ते आल्यानंतर देखील त्यांच्यामार्फत सुद्धा ट्रेनिंग वगैरे करणार आहे सो दरफोर कोणताही अडचणी येणार नाही आणि सर्व प्रकारच्या वॉर रूम्स कंट्रोल रूम्स वगैरे आपण ॲक्टिवेट आहे सो दरफोर माझ्या लोकांना एवढंच सांगायचं आहे कोणताही अफवावरती विश्वास करू नये आणि एखादा पूर परिस्थिती आली असेल तर आपण सगळे लोक सुसज्ज आहे फक्त ते फक्त अधिकृत शासकीय यंत्रणामार्फत येणाऱ्या सूचना विश्वास ठेवावा आणि कोणता अफावरती विश्वास ठेवू नये वी आर देअर इफ दर इज अन इश्यू थँक्यू तारखेपर्यंत मोठ्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे पाण्याच्या नियोजना बाबतीत कसं आ, आता आपण ते पाटबंधारे विभागाशी आपण समन्वय साधून त्यांची वार्षिक आराखडामध्ये जे पाणी सोडायचं असतं आणि पावसाच्या परिस्थितीच्या हिशोबाने त्यांची जे मेजरमेंट आहे ते त्या अकॉर्डिंगली प्लॅन करतात आम्ही आत्ताच इलेक्शनची संपलेली आहे तो आता आपण एक दोन दिवसामध्ये त्याचा आढावा घेऊन त्यांना आपण एवढं सूचना देतो की येणाऱ्या पावसाच्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर लोकांना जे आवश्यकता लागणारं पाणी आहे शेतीचं पाणी शेतीसाठी पाणी असेल किंवा पिण्याचं पाणी असेल किंवा जनावरांचं पाणी असेल त्याच्या दृष्टिकोनात सर्व पॉईंट्सची समावेश करूनच आपण निर्णय घेण्याबाबत आपण त्यांना सूचना देतो काही भाग आहेत की मग असेल फुटापर्यंत पाणी पाती गेले की त्या भागात लगेच पाणी जाते आत्तापासूनच काय उपाय केल्या जाणार त्यांना आता त्यांना बेसिकली तिथे तरी आयुक्त महोदय बोलतील परंतु ॲज अ डिझास्टर मॅनेजमेंट अधिकारी म्हणून ऑथॉरिटी म्हणून मी एवढंच बोलतो की आपल्याकडे सगळे लोक करणं अलर्ट आहे आता सांगलीच्या सांगलीकरांना आणि सांगलीच्या सगळ्या सुद्धा माहिती आहे की इरविन पूल असेल आणि बाकीची जे काही आपल्याकडे इशारा जे पॉईंट्स आहे तिथे किती फुटाव आल्या असेल तर कुठे पाणी येतं ते सगळ्यांना माहिती आहे आणि आमचं लोकसुद्धा अलर्टमध्ये आहे आणि जसं जसं पाणी येत असेल तर लगेच इमिडिएट उपाययोजना म्हणून त्यांना रेस्क्यू करणं आणि त्यांना तिकडून खाली करण्याच्या कारवाई आपण करतो आहे आणि आता येणारे काही मागच्या जे काही पूर परिस्थिती आलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे बऱ्याचशा वेळेला आपल्याकडे इन्स्टिट्युशनल मेमरी फॉर्म झालेली आहे म्हणजे कुठे पाणी आला पाहिलं किती पाऊस पडला किंवा किती पातळीवरती कुठे पहिलं पाणी येतं हे सगळ्यांना माहिती आहे तरी पण वी आर नॉट कम्पलसेन बट कुठे आलं तर वी आर एक्विक टू डील इट थँक्यू महापालिका प्रशासनाची आहे संभाव्य परिस्थिती लक्षात घेता महापालिका प्रशासनच्या वतीने आपण सगळ्यांना माहिती आहे माहीतच आहे की जे तयारी करायची होती त्यामध्ये आज मॉकडील करण्यात आली त्यामध्ये पहिला जिल्हाधिकारी महोदय आणि आम्ही आणि आमची यंत्रणांनी पूर्ण कृष्णा नदीच्या पूर अवस्थामध्ये काय स्वतः पाण्यात जाऊन पाहणी पण केली आहे आणि एक रेस्क्यू ड्रील पण करण्यात आलेली आहे त्या व्यतिरिक्त पूर अवस्था संभाव्य संभाव्य अवस्था असो किंवा जास्त पाऊस पडण्याची अवस्था असो त्यामध्ये काय काही इक महानगरपालिकेच्या वतीने करण्याची गरज असेल त्यासाठी एक चोवीस तास कंट्रोल रूम आपल्या हेड ऑफिसला आणि चार प्रभागालासुद्धा चार कंट्रोल रूम असं स्थापन करण्यात आलेले आहे त्याच्यासाठी दोन फोन नंबर्स प्र प्रत्येक कंट्रोल रूमचे पण लवकरात आम्ही नागरिकाच्या सोयीसाठी आम्ही जाहीर करणार आहोत त्यासोबत आपत्ती मित्र ॲप आप जे महानगरपालिकेचे आहे त्यामध्ये आपले छत्तीस निवारा केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे कुठल्याही नागरिकांना कुठल्याही प्रकारची मदत पाहिजे असेल तर ते त्या दोन नंबर्सवर संपर्क करू शकता किंवा त्या ॲपचा वापर करून जवळचे निवारा केंद्रात जाण्याच्या गुगल मॅपचे लोकेशन त्यांना उपलब्ध होऊ शकतो त्यासोबत आपण जेव्हा जेव्हा नदीत पातळीमध नदीत पाण्याची पातळी वाढेल त्यामध्ये आपण एक अलर्ट सिस्टम जनरेट कर चा प्रयत्न करतो आहे जिथे आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून रिअल टाईम बेसिसवर जसं जसं पाण्याची पातळी वाढेल तसं तसं लोकांना त्या जे जे बाधित होणारे क्षेत्र आहे संभाव्य त्या त्या, त्या लोकांना एक अलर्ट सिस्टम जाईल की त्यांना पाण्याची पातळी निहाय त्यांना काय काय करण्याची गरज आहे जर जा त्यांना बाहेर पडण्याची गरज पडली तरी पण तसा मेसेज त्यांना जाईल आणि शेवटी रेस्क्यू करण्याची गरज पडली तरी आपली यंत्रणा पूर्णपणे सुसज्ज आहे जिल्हाधिकारी साहेबांची च्या मार्गदर्शनाखाली आपण आता एक सर्व आपत्ती व्यवस्थापनची बैठक पण घेतलेली आहे आणि आप आपल्याकडे जेवढ्या यंत्रणाची गरज आहे साहित्याची गरज आहे ते सर्व साहित्यसुद्धा सुसज्जित सुद्धा सुद्धा ठेवण्यात आलेलं आहे पुरपट्ट्यामधल्या अनेक अतिक्रमणांचा विषय मध्ये आपण सांगितलं होता यामुळे अनेकदा पाणी शहरामध्ये शिरतं या अतिक्रमण पुराच्या लेजामध्ये झाले नाल्यांमध्ये या बाबतीत काय डिसिजन घेतलं आज आपण मागच्या दोन अडीच महिन्यामध्ये आपण एक बयांशी नाले साफसफाई केलो आहे त्यामध्ये जिथे जिथे नाल्याच्या पाण्याच्या सोडलीत पाहु नाल्याच्या याच्यामध्ये जिथे जिथे आपल्याला अतिक्रमण सापडलं ते ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे अजून पण कालची बैठक झाल्यानंतर काही प्रमाणात कुठे कुठे नाल्यात आत, अतिक्रमणची माहिती मिळाली आहे त्याच्यावर आपण आता कारवाई करतो आहे आणि ते सर्व अतिक्रमणसुद्धा लवकरात लवकर काढून नाळे मोकळे करण्याची कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे पूरपट्ट्यातील घरांच्या बाबतीत किंवा लोकांच्या काय सूचना राहणार आहे तुमच्या पूरप पट्यातील जे लोक आहेत त्यांना ऑलरेडी माहीत आहे की जेव्हा जेव्हा पाण्याची पातळी वाढते तर काय काय करावं लागले ल त्या व्यतिरिक्त जसं मी म्हटलो की आपल्याला जे लोकल यंत्रणा आहे ते सगळी सुसज्ज आहे आपण प्रत्येक लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो आहे आता आप आपण आपली यंत्रणा बऱ्यापैकी लोकांना जाऊन माहिती देत आहे की जर पूर आला तरी त्यांना काय करायचं आहे त्यासोबत लोकप्रतिनिधी त्या प्रतिनिधी यांच्यासुद्धा आपण सहयोग घेणार आहोत आणि त्या व्यतिरिक्त जसं मी म्हटलो की आपत्ती मित्र ॲप आहे त्या ॲपच्या वाप आपण लोकांना आता आवाहन करणार आहोत की जास्तीने जास्त लोकांनी त्या ॲपच्या डाउनलोड करायचे आणि डाउनलोड करून आपण जास्तीने जास्त लोकांपर्यंत जे जे अलर्ट आहे जे जे आपल्याला त्यांना सूचना द्यायच्या आहे लवकरात लवकर त्याच्यापर्यंतची सूचना पोचली पाहिजे त्यासाठी त्या ॲपचा वापर आपण करणार आहोत शहरात एक दोन तीन मोठे पाऊस झाले पण शहरात प्रचंड पाणी साठून राहिलं त्याचं नियोजन जरा करणं गरजेचं कारण शहरात आता आपण त्यासाठी पुणे महानगरपालिका क्षेत्रात जे स्टॉम ड्रेन मॅनेजमेंट आहे आणि जे आपले वॉटर लॉगिंग पॉईंट्स आहे असे ते वॉटर लॉगिंग पॉईंट जिथे पाणी साठा होतो तसेच सेव्हन्टी थ्री पॉईंट तेहत्तर पॉईंट्स आपण आता आयडेंटिफाय केलो आहे तिथे आपल्याला जे डिझाईन इशूज आहेत की जिथे आपण ड्रेन पाण्याच्या साचरा होण्यासाठी निचारा होण्यासाठी आपण जे जे डिझाईन इशूज आहेत ते सॉल्व्ह करण्याचे आपल्याला एस्टिमेट ऑलरेडी तयार करण्यात आलेलं आहे त्याची त्याची माहितीसुद्धा शासना पाठविण्यात आलेली आहे आणि त्यासोबत आपला महत्त्वाचे एक शामराव नगरचा स्टॉम ड्रेन प्रोजेक्ट आहे त्या ड्रेन प्रोजेक्टची पण माहिती आणि एस्टिमेट करून आपण शासन स्तरावर पाठवलो आहे ते झालं की बऱ्यापैकी आपण एन्श्युअर करणार की जिथे जिथे मोठ्या प्रमाणात पाणी साठा होतो आणि तिथून मग शहराच्या घरापर्यंत जे पाणी पोचतो तो पाणी पोचणार नाही याची खात्री आता या महानगरपालिकेच्या वतीने एक प्रोजेक्ट तयार करून करण्यात येत आहे थँक्यू तिथे ग्राम ग्रामपंचायतीच्या मार्फत आपल्याकडे जेवढ्या आपल्याकडे बोटीच्या रिक्वायरमेंट आलेली आहे आणि आपल्याकडे आवश्यकताप्रमाणे आपण त्यांना करायचा आपण प्रयत्न करतो तरी जर ते शक्यतरी झालं नसेल तर स्थानिक लोक जे आहे फॉर एक्झाम्पल आपल्याकडे आपदा मित्र आहे प्रत्येक गावामध्ये आपण आपदा मित्राची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याकडे फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्समधून आपला स्थानिक शासकीय कर्मचारी असतील लोकप्रतिनिधी असतील ते पण असणार आहे आणि ह्या सगळ्यांच्या मदतीने जर आला असेल तर क्विकली आपण त्यांची रेस्क्यू आणि त्याची निराकरण आपण करतोय थँक्यू